मला आत्ताही कॉल्स येतात अ, टेलिव्हिजनसाठी, तर ते म्हणतात की अ, खलनायिकेचा रोल आहे. मी त्यांना म्हणते की अहो मी छान काम करू शकते, माझा एक मूवी आहे इलू इलू, तो आल्यानंतर तुम्हाला विश्वास बसेल कदाचित. हे मी लिटरली मी असे सांगत होते, पण ते म्हणले अरे यार मीरा, तुझी इमेज अशी झाली आहे ना की तुला खलनायिका म्हटलं की तूच आठवतेस.
ती देसाई आपल्या वाड्यात आल्यापासून वाडा एकदम एव्हर ग्रीन झालाय.
Ilu Ilu nineteen ninety eight या ऑरामध्ये आपण जाणार आहोत या सिनेमाच्या माध्यमातून. माझ्यासोबत आहे mira jagannath. Meera, एक तर तुझं आपण करिअरचं हे बघितलं तर एक तर तू असा अ, खलनायक पण अ, खलनायिका रंगवली आहेस ज्याच्यामध्ये एक ह्युमर पण होता कॉमेडीचा, त्याच्यानंतर प्युअर खलनायिका, आणि आज आम्ही तुला बघितलं लिटरली रोमॅन्सचा एक नवा अंदाज दिसतोय. तू स्वतः किती एन्जॉय केलास हा सिनेमा?
खूप जास्त एन्जॉय केला ॲक्च्युली. तेच मला वेगळी भूमिका करायला मिळाली, त्यातच मला खूप आनंद वाटला आहे. कारण आता प्रेक्षक मला एका वेगळ्या भूमिकाने भूमिकेमध्ये बघतील, ज्यांना वाटेल की अच्छा ही फक्त विलन म्हणून नाही तर एखाद्या रोमॅन्टिक गेटअपमध्ये पण छान दिसेल.
आणि तू अ, म्हणजे श्रीकांतजींसोबत कॅरेक्टर आहे तुझं, त्यांच्यासोबत जास्त सीन शेअर सीन केली आहेस, त्यामुळे तुमचं गाणं आम्ही बघितलं, त्याच्यात खूप फन मोमेंट्स ॲक्च्युअल शूट करताना झाले असतील, तर त्याविषयी तू आत्ता तुला काय सांगावं असं वाटतं?
येस येस आम्हाला अजिबात एफर्ट्स घ्यायची गरजच पडली नाही. खूपच मजे मजेमध्ये ते गाणं शूट झालेलं आहे आणि आम्ही खूप एन्जॉय केलं ते गाणं शूट करताना.
आणि अ, एक तर बघशील नाईन्टीज किड्ससाठी हा एक स्पेशल ही स्पेशल ट्रीट असेल हा सिनेमा. अम, एक तर by I don't know की तू नाईन्टीज किड्स आहेस की नाही, पण अ, काय सांगशील तो त्या अ, ह्याच्यात आपण गेल्यानंतर, त्या ऑरात गेल्यानंतर एक वेगळा अनुभव असतो, म्हणजे आत्ता जसं आम्ही पाहिलं तसं पूर्ण चित्र दिसायला लागलं, तर त्याविषयी काय सांग?
येस, ऑफकोर्स मी नाईन्टीज किडच आहे आणि अ, चित्रपट करताना आमचा सेटसुद्धा त्याच एरामधला होता. सो ते पाहून इतकं म्हणजे खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं म्हणजे नॉर्मल आम्ही तिथे शूट नसतानाही, आमचे सीन चालू नसतानाही आम्ही तिथे कुठेही बसायचो, कसेही वागायचो. तिथे खाट वगैरे असे ठेवलेले असायचे, त्याच्यावर आम्ही बसून जेवायचो. सो ना तो पूर्ण एक अ, लहानपणामध्ये आम्हाला घेऊन गेले होते आमचे डिरेक्टर, बाकी सगळी टीम आणि अ, खूप मजा आली ॲक्च्युली करताना.
त्याच्यात क्रश विषयी उल्लेख आहे, अ, त्या त्या त्याचा त्याचा त्या त्या वयातला क्रश. मीराच्या त्या बालवयात तिचा क्रश सेलिब्रिटींपैकी आता हिरो त्या वेळेचे कोण होतं?
येस येस ॲक्च्युली स्कूलमध्ये असताना माझा सगळ्यात मोठा क्रश होता ऋतिक रोशन. येस, भयंकर आवडायचा मला आणि त्याचा पहिलाच मूवी आला होता कहो ना प्यार है. आणि त्यावेळेस त्याचे अ, मी स्कूलमध्ये चालत जायची आणि चालत यायची आणि जे बसला एक रुपया द्यायची माझी आई, त्याचे ना आम्ही ते कार्ड्स मिळायचे, त्याचे फोटोज असायचे आणि जवळजवळ माझ्याकडे त्याचे अ, अडीच तीन हजार वगैरे कार्ड्स होते.
हां, फोटोज मिळेल.
मी एवढी वेडी होते त्याच्यासाठी. येस. <laughs>
आणि आत्ता मीराचा क्रश कोण आहे कलाकारांपैकी, बॉलिवूड मराठी कोण?
आता मला अ, खूप सारे आहेत ॲक्च्युली जे मला आवडतात. असं एकाचं नाव नाही घेता येणार, पण मला क्रश म्हणजे वेगळं आणि बेस्ट ॲक्टर म्हणजे असं वेगळं आहे ॲक्च्युली.
कोण म्हणजे कोण आवडतं म्हणजे मीरा?
मला सर्वात जास्त कोणी ॲक्टर आवडत असेल तर ते आहेत अमिताभ बच्चनजी. येस, म्हणजे मी आत्ताही त्यांच्या प्रेमात आहे. <laughs>
असं काही एखाद्या कलाकाराच्या सिनेमांची तू पारायणं केली आहेस, खूप वेळा तो सिनेमा पाहिलायस, असं स्पेसिफिक सांगणार?
हो हो, असं केलेलं आहे मी खूप जास्त. अ, बाजीगर केलेला आहे मी. हा, माझा क्रश शाहरुख खान, सॉरी मला विसरायची जरा सवय आहे. शाहरुख खान आणि बाजीगर त्याचा पाहिलेला आहे. त्याचे सगळे रोमॅन्टिक मूवीज मला आवडतात. येस, कल हो ना हो वगैरे सगळे, कुछ कुछ होता है. येस.
मला तुला इथे इंटरेस्टिंग म्हणजे तुझं आत्ताचं कॅरेक्टर हे जे ह्या सिनेमातलं पाहतोय आम्ही, त्यामुळे एक प्रश्न विचारावा असं वाटेल की खलनायिका आणि त- त्या तुझ्या भूमिका पाहून आम्हाला तू अ, एक वेगळ्या पद्धतीचा खलनायक तू साकारलास, त्यामुळे आवडत होतीस. कट टू बिग बॉसमध्ये गेल्यावर वेगळी mira jagannath आमच्या समोर आली, अ, पण त्याच्यानंतर तुझ्याकडे येणाऱ्या भूमिकांचा जो ओढा आहे तो खलनायकांचा जास्त होता का?
हो, खूप जास्त होता ॲक्च्युली. मला आत्ताही कॉल्स येतात अ, टेलिव्हिजनसाठी, तर ते म्हणतात की अ, खलनायिकेचा रोल आहे. मी त्यांना म्हणते की अहो मी छान काम करू शकते, माझा एक मूवी आहे इलू इलू, तो आल्यानंतर तुम्हाला विश्वास बसेल कदाचित. हे मी लिटरली मी असे सांगत होते, पण ते म्हटले अरे यार मीरा, तुझी इमेज अशी झाली आहे ना की तुला खलनायिका म्हटलं की तूच आठवतेस. मी म्हटलं ओके ठीक आहे, मला करायला नक्कीच आवडेल, कारण त्याच्यासाठी खूप एनर्जी आणि एफर्ट्स घ्यावे लागतात. खूप अवघड काम आहे खलनायिकेचं काम करणंसुद्धा. पण येस, डेफिनेटली काही दिवसांनी करेन मी परत.
पण तुला असं वाटतं की बिग बॉस नंतर हे सगळं बदललं की आधी तू खलनायिका करत होतीस पण त्या वेगळ्या पद्धतीच्या होत्या, आत्ता तुला हार्डकोर खलनायिका, ते बिग बॉस नंतर सगळं चित्र बदललं?
येस येस. हो, हार्डकोर म्हणजे अगदी लोकांनी लिटरली मी बाहेर गेल्यावर लोक माझ्याशी अ, म्हणजे बोलायलाही घाबरायचे. त्यांना असं वाटायचं मी पटकन काहीतरी बोलेन वगैरे, पण अ, भेटल्यानंतर त्यांना असं वाटतं अरे ही अजिबात अशी नाही आहे, ही नॉर्मल मुलगी आहे, अगदी साधी आहे.
आणि आत्ता आम्ही इलू इलूची प्रतीक्षा करतोय तुझ्या सिनेमाची आणि एक वेगळी मीरा आम्हाला पाहायला मिळेल आणि या सिनेमासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you so.